तुम्ही सगळे इतके छानपैकी दाद देत आहात, मला खूप बरं वाटतं. तुम्हाला सांगतो, अहो म्हणजे पुण्या बिण्याला शेजाऱ्याला विचारतात काय अण्णा दाद द्यायची का म्हणून वगैरे. फार फार अवघड तुम्हाला सांगतो. ते म्हणतात जाऊ द्यात एक दोन जागा, काय घाई आहे म्हणून वगैरे. काही लोक दुसऱ्या दिवशी आंघोळ करताना बाथरूम मध्ये एकदम टाळ्या वाजवायला सुरुवात करतात. घरच्यांना वाटतं यांचं फिरलं की काय म्हणून वगैरे. सायकॅट्रिस्टची अपॉइंटमेंट घ्यायला पाहिजे, पाणी घ्यायचं सोडून. नाही म्हणे कालचा कार्यक्रम आठवला म्हणून टाळ्या वाजवायला सुरुवात केली. अहो मग म्हणे तिथं वाजवायच्या होत्या टाळ्या वगैरे. वेळच्या वेळी सगळ्या गोष्टी झालेल्या बऱ्या असतात आयुष्यामध्ये. अहो दादरला माझा कार्यक्रम शिवाजी मंदिरला, आणि मी असा पोडियमवरती येऊन उभा राहिलो, तर सगळे लोक टाळ्या हाणायला लागले. अरे म्हटलं मी बोललो नाही काय नाही, टाळ्या काय वाजवताय म्हटलं, येडे आहे की काय तुम्ही? नाही म्हणे आमची कल्याण फास्ट लोकल चुकेल म्हणून आधी टाळ्या वाजवून घेतल्या वगैरे.